चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी. चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. ते आता चालू आहे. ते डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे. कट कर आता. त्यांची व्हिडिओ कर जवळचे.
इकडे बघ कॅमेऱ्यात बघ. ए बाय हाय हाय. ए, कोण आले का तिकडे जेवायला द्या.
त्यांचा फोन.
रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. ते आता चालू आहे. ते डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे.
कट करा आता. चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. ते आता चालू आहे. ते डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे. कट करा आता. त्यांची व्हिडिओ कर जवळ.
ए, जेवायचा दुसरे कोण आले तर तिकडे जेवायला द्या.
मी बोलली, मी घेते बरोबर.
मी सगळं इकडे बघ कॅमेऱ्यात बघ. ए बाय, हाय हाय. ए, कोण आले का तिकडे जेवायला द्या. छोटा.
त्यांचा फोन.
ए छोटा कोणता? वाढते तिचा.
चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. ते आता चालू आहे. ते डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे.
कट करा आता. चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी. चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी. चवळीची भाजी पण झालेली आहे आता. आता फक्त राहिले भेंडी मिरची. आता वारकरी कंप्लीट साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोहोचतील. मग लगेच जेवून घेतील, आराम करतील आणि पुढे लोणंदला मुक्कामाला जातील. दोन दिवस मुक्काम आहे. हा नीराचा दुपारचा जेवण आहे. हा जेवण आता रेडी झालेला आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. त्याचा चालू आहे. ती डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे. कट करा बा.
वाढते तिचा.
त्यांची व्हिडिओ कर जवळचे.
ए, जेवायचा दुसरे कोण आले तर तिकडे जेवायला द्या. इकडे बघ कॅमेऱ्यात बघ. ए बाय बाय हाय. ए, कोण आले का तिकडे जेवायला द्या.
त्यांचा फोन.
ए शेत माझा.
रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. त्याचा चालू आहे. ती डाल दाखव, राईस दाखव खोलून.
जवळ आता बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे. कट करा आता. रामकृष्ण हरी. बघा, आज आम्ही दुपारची जेवणाची सोय नीरा येथे आहे. ते आता चालू आहे. ते डाल दाखव, राईस दाखव खोलून. जवळ आता. बघा, आता मी भाजीला फोडणी देत आहे. चवळीची भाजी आहे. कट करा आता.